उपस्थित झालेले आहेत. आम्ही हौशी कलाकार नमन मंडळाच्या वतीने त्यांचं प्रथमतः शब्दसुमनाने स्वागत करतो आणि या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन मंडळाचे विष्णू विंगले हे त्यांचं स्वागत करतील. रसिक हो, एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय सुदेश सर मांजरेकर यांचं स्वागत करतील विजयजी दुधम. आमच्या गावचे उपसरपंच आदरणीय विजयजी दुधम हे सुदेश सरांचं शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. जमलेल्या सर्व रसिकांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. ताई, आमच्या कोकणातील खास करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नमन ही कला फार जुनी आहे आणि लोकप्रिय आहे. कोणत्याही प्रकारचं आमच्या या कलेला शासनाकडून अनुदान मिळत नसून सुद्धा जनतेचा आधार खूप मोठा आहे, परंतु शासन दरबारी अजूनही आमच्या कलेला कुठल्याही प्रकारचं अनुदान नसून सुद्धा आम्ही ही कला जिवंत ठेवण्याच्या उद्देशाने सर्व गावातील तरुण मंडळी ही कला जोपासत आहोत. गेल्या वर्षीच जिल्हास्तरीय नमन स्पर्धेमध्ये आमच्या या मंडळाला प्रथम क्रमांक मिळालेलाच आहे आणि खरोखरच ही कला नव्या पिढीला माहिती होण्याच्याच उद्देशाने आमच्या कोकणातील सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी हा वर्ग जो आहे, हा वर्ग अत्यंत आवडीने, तळमळीने ही कला जोपासत आहे. आज या ठिकाणी मेधाताई आलेल्याच आहेत, त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी दोन ओळी ताईंसाठी बोलतो.
नावच आपले मेधा, अर्थ तयाचा बुद्धी आणि शहाणपण. दरवर्षी न चुकता आम्हाला होते खरंच तुम्हा उभयतांची आठवण. चित्रपट आपले नटसम्राट, दे धक्का आणि काकस्पर्श. ताई, आपले चित्रपट अनेक आहेत. चित्रपट आपले नटसम्राट, दे धक्का आणि काकस्पर्श, आम्हास वाटतो आपुला आधार, अभिमान आणि हर्ष. कार्यबाहुल्यातून वेळ देऊन इथवर आलात तुम्ही. ताई, तुमच्या येण्याने खरोखरच, मेधाताई, तुमच्या येण्याने धन्य झालो आम्ही, धन्य झालो आम्ही. रसिक हो, एकदा जोरदार टाळ्या होऊ देत ताईंसाठी. खरं तर मांजरेकर सरांचा आम्हाला गेल्या वर्षी सुद्धा ताई शिवाजी मंदिरच्या ठिकाणी आमचा कार्यक्रम झाला होता. त्या ठिकाणी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन मिळालं होतं, सहकार्य लाभलं होतं. कारण आम्हाला त्यावेळी हॉल मिळत नव्हता. साहेबांचे तीन शो होते, त्यातला एक शो सरांनी कॅन्सल केला आणि आम्हाला रात्रीचा शो दिला. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत मांजरेकर सरांसाठी. कामाच्या व्यापातून त्या या ठिकाणी येऊ शकले नाहीत, ताई आलेल्या आहेत. या ठिकाणी ताई आपणास, आमच्या या कार्यमंडळांना, आमच्या तरुण कलाकारांना शुभेच्छापर दोन शब्द मार्गदर्शन व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
जमलेल्या सगळ्या रसिक मित्रमैत्रिणींनो, ते मगाशी म्हणाले, आमचं कोकण हे आपलं कोकण आहे, कारण आम्ही पण कोकणातलेच आहे. आपल्या कोकणातल्या लोककलेला यांनी जो प्लॅटफॉर्म दिला आणि या सगळ्या तरुण मंडळींनी येऊन ही, मी आता बॅकस्टेजला बघत होते की 100 वर्षापूर्वीचे काही गळ्यातले पीसेस आहेत, ते त्यांनी आता घातलेत आणि तसे त्यांनी तयार करून घेतलेत. ही जी वेशभूषा जी आहे, या सगळ्याला कुठलाही शासकीय पाठिंबा नसताना सुद्धा ह्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन फक्त या इंस्टाग्राम आणि रील्सच्या आपल्या जी पिढी आहे आता, त्यांना आपली लोककला कळावी म्हणून हा जो प्रयत्न आहे, त्याचं मी खरंच खूप स्वागत करते आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. अशीच ही लोककला आपण पुढे घेऊन जाऊया. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नमन बघायला अगदी लवकर सगळे आतुर आहात, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
या ठिकाणी सुदेशजी मांजरेकर सर आपणास शुभेच्छापर दोन शब्द व्यक्त करतील.
मी आता बाहेर विचारलं, कोकणातली ना, नमन हा जो कार्यक्रम आहे, यासाठी मी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. इथे जे काम करणारे जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.
धन्यवाद ताई, धन्यवाद सर. आज या ठिकाणी तुम्ही वेळात वेळ काढून आलेला आहे. कार्यक्रम पूर्ण पाहून नंतरच तुम्ही जायचं आहे. सगळ्या रसिकांचं मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. नमनाचा प्रयोग होतोय संपन्न आज, नमनाचा प्रयोग होतोय संपन्न आज. माटुंगा ठिकाणी खेळ्यांचा चढला साज. मिळो रसिकांचा प्रतिसाद, भरघोस आशीर्वाद. खात्री ठेवा नक्की, कला सादर होईल रसिको निर्विवाद, कला सादर होईल निर्विवाद. जमलेल्या सर्व नमनप्रेमी रसिकांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि लगेचच आम्ही या ठिकाणी आमच्या या नमनाच्या कार्यक्रमास सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार रसिक हो, नमस्कार. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना प्रथम त्या विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून, रसिक मामा प्रेक्षक हो, एकत्र येणे, एकत्र येणे ही सुरुवात आहे, सोबत राहणे ही प्रगती आहे. एकत्र येणे ही सुरुवात आहे, सोबत राहणे ही प्रगती आहे. मदत करणे हे संस्कार आहेत, मदत करणे, मदत करणे हे संस्कार आहेत आणि स्वागत करणे ही आम्हा कलावंतांची संस्कृती आहे, कलावंतांची संस्कृती आहे.
माझ्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. तसेच कार्यक्रमाची सुरुवात करत असताना प्रथम त्या रंगदेवता नटेश्वराला वंदन करून आमच्या गोडवली गावची ग्रामदेवता आई चंडिका पडळकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करून भारतरत्न डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर यांना शतकोटी प्रणाम करून.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
दुसरं नमन आम्ही कोणाला बोलू, दुसरं नमन आम्ही कोणाला बोलू, सारा जगाचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
तिसरं नमन आम्ही कोणाला बोलू, तिसरं नमन आम्ही कोणाला बोलू, गावच्या देवीचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
चौथं नमन आम्ही कोणाला बोलू, चौथं नमन आम्ही कोणाला बोलू, चौथी साताचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
पाचवे नमन आम्ही कोणाला बोलू, पाचवे नमन आम्ही कोणाला बोलू, पाचवे मनाचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो सहावे नमन आम्ही कोणाला बोलू, सहावे नमन आम्ही कोणाला बोलू, साधू संतांच्या आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
सातवे नमन आम्ही कोणाला बोलू, सातवे नमन आम्ही कोणाला बोलू, साते वज्राचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो आठवे नमन आम्ही कोणाला बोलू, आठवे नमन आम्ही कोणाला बोलू, आपल्या गुरुच्या आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
नववे नमन आम्ही कोणाला बोलू, नववे नमन आम्ही कोणाला बोलू, नवखंड दुनियेचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो दहावे नमन आम्ही कोणाला बोलू, दहावे नमन आम्ही कोणाला बोलू, गजासुराच्या आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे
माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची. माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची.
माता पडळकरीन सतवाची.
साऱ्या मालकी गावाची. माता पडळकरीन सतवाची. साऱ्या मालकी गावाची.
माझ्या गोळवली गावाची.
माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची. माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची.
माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची. माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची.
गावाला सांभाळ आई गोराना. मन करी विनोद ज्ञानरूपी धडा देती गावाला. गावचे गावकर दत्ता रामानी शंकर दूत मायकमती. गावचे गावकर दत्ता रामानी शंकर दूत मायकमती.
माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची. माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची.
माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची. माझ्या गोळवली गावाची नाही चंडिका मानाची.
माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची. माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची. माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची. माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची.